ज्यांनी मेसचं जेवण केलेलं आहे त्यांना ही भाजी नक्कीच माहिती आहे. चला तर म्हटलं मग मेसच्या डब्यामध्ये येणारी जी मटकीची भाजी असते त्याचीच रेसिपी घेऊन येऊया. तेल घातलं, जिरे घातले, ते तडतडलं की वरतून एक बारीक कट केलं कांदा घातला, एक टोमॅटो घातला आणि छान असं स्मूथ होईपर्यंत तळून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो जे आहे ना ते एकदम छान असं परतलं पाहिजे. छान परतल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा लसूण मसाला, हळद आणि लाल तिखट घालायचं खूप साऱ्या प्रमाणात. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण रात्रभर भिजवून घेतलेली आणि मोड आलेली मटकी घालायची. मेसच्या मटकीला जास्त काही मोड नसतात. तुम्हाला आठवत असेल तर तुम्ही ते सांगू शकता, तुमच्या मेसच्या डब्यामधल्या मटकीला मोड असतात का. त्यानंतर छान आलटीपलटी करून घ्यायचं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर मिठाचं पाणी सुटेपर्यंत ह्याला आलटीपलटी आलटीपलटी करत राहायचं. त्यानंतर मग वरतून थोडेसे शेंगदाणे घालायचे. तुमच्या मेसच्या टिफिनच्या डब्यामध्ये जर मटकीची भाजी असेल तर मटकीची उसळ असल्यावर शेंगदाण्याचा कूट किंवा शेंगदाणे काय असतात ते कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर शेंगदाणे घातले. त्यानंतर मस्त शेंगदाणे आलटीपलटी करून घेतले. त्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घातला. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त करू शकता. मी इथं 2 व्यक्तीसाठी बनवत आहे, त्याच्यामुळं मी 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. त्यानंतर छान असं आलटीपलटी करायचं. त्यानंतर थंड किंवा कोमट पाणी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. 1-2 ग्लास टाकलं तरी पण चालते, तुम्हाला जेवढं क्वांटिटी हवी आहे त्याच्यानुसार. त्यानंतर मस्तपैकी छान अशी भाजीला फुल गॅसवर उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याच्यानंतर छान भाजी उकळून द्यायची. त्याच्यानंतर मंद गॅसवर भाजी शिजवून घ्यायची. बघू शकता आपल्या भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. असं खळखळ खळखळ आपली उकळी आलेली आहे भाजीला. मस्त उकळी आल्याच्यानंतर 2 मिनटं ठेवायची अशीच आणि त्यानंतर मंद गॅसवर भाजी शिजवून घ्यायची. मस्त अशी तर्रीदार मटकीची भाजी जी आहे ना तर ती बनवून तयार होते. मग आता गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. आपल्या भाजीला तरी पण सुटू लागलेली आहे. म्हणजे जेव्हा भाजी अशी तेल सोडू लागते ना तर तेव्हा समजून जायचं आपली भाजी शिजत आलेली आहे. तर तुम्ही चेक पण करू शकता. मटकीला मोड कसे आणायचे ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर त्याचा ऑलरेडी एक व्हिडिओ टाकलेला आहे, ते कमेंटमध्ये जाऊन तुम्ही विचारू शकता किंवा त्याची लिंक पण मी शेअर करू शकते. मग मस्त अशी मंद गॅसवर मटकी शिजवत आहे. तर मस्त अशी मटकीची भाजी जी आहे तर ती बनवली आहे. मस्त मटकीची भाजी तुम्ही ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकता. तुम्हाला ही मटकीची भाजी कशासोबत खायला आवडते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मेसच्या डब्यामध्ये तुमच्या इथं पण मटकीची भाजीची रेसिपी यायची का तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. अशा प्रकारे मटकी शिजली का तुम्ही चेक करायचं आहे. आणखी थोडी बाकी आहे तर मी गॅसची फ्लेम कमी केली. मस्त अशी मटकीची भाजी शिजवून घेतलेली आहे. तर अशी मस्त तर्रीदार मटकीची भाजी बनवून तयार झालेली आहे. तर रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही पण अशा प्रकारे मटकीची भाजी बनवता का तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बनवत नसाल तर एकदा बनवून नक्की पहा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा व तुमच्या मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा. अशाच प्रकारे मेसच्या मटकीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला मी घेऊन येत असते.